हॅलो गाय, नमस्कार. मी सोमनाथ शिंदे आलेलो आहे आता खणीमध्ये. खणीमध्ये माझे वडील काम करताना काय आहेत तिथे ते बघा, त्यांचं चाललेलं आहे आज मटणची भाजी. आणि मी माझ्या गाडीबरोबर आलेलो आहे एक राऊंड मारायला खणीमध्ये. आणि बघता बघता काय बेत आहे, वा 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 वा, काय स्माईल आहे, वा. आता बघा इकडे बघा ह्यांचं काय चाललेलं नेमकं ते आपण बघूया. वडिलांचं चाललेलं आहे मटण, मटणाचं चाललेलं आहे. पप्पा इकडे बघा ना, मग बघा, अय ओ पप्पा म्हणतात कॅमेरा व्हिडिओ फोडून काढीन तुझा, गप निघ निघ निघ, डोक खाऊ नको. पर त्यांचं चाललेलं आहे घन घेणं आणि दगड फोडणं. हाच जो दगड जे आम्हाला इथपर्यंत वर आणि या बाबांचं बघा काय चाललंय, मटणाच्या भाज्याचा तडका, ह्यांचा तर काय खेळच वेगळाच चाललंय. नुसता लाकडं ठेवून ठेवून शिजवते, शिजव बाबा शिजव एकदम कडकमध्ये. आणि माझ्या वडिलाचं बघा काय दगडी फोडतात. ही दगडी फोडून फोडून तर आम्हाला शिकवलं दोघं भावांना शिक्षण. त्यामुळे ह्या कष्टाचा पैसा कधी हा वाया नाही जात. वडिलाचं कष्ट बघून मला खूप क्यू येते, पण काय करता, ही जन्मपुंजी पुंजी आमचा खानदानी व्यवसाय, ख व्यवसाय कधी लपवतो नाही. हाच जे दत्तोपंत वडर आहेत त्यांनी तर आम्हाला फोडून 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 शिक्षणाच्या ह्याच्यापर्यंत पोचवून आम्हाला चांगल्या वळणावर लावलं. कष्ट कराल तर चमकेल असं आमच्या वडिलाचा अर्थ, पर मेहनत कर तर तुझ्या मागं कष्ट भेटेल. म्हणून ह्यांच्या स्वप्नातली स्वप्न राजकुमार यांनी सुरुवात केली. वडिलांनी दगडी फोडून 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 एक छोटंसं म्हणजे ती म्हणजे ट्रॅक्टर दोघा नवरा बायकोनं घेतलं, व्यवसायामध्ये सुरुवात केली. या ट्रॅक्टरपासनं हळूहळू हळूहळू हा ट्रॅक्टरचं नाव आहे काजल. काजलने तर ह्यांच्या यशाला प्रगतीला यश दिलं. हा ट्रॅक्टर दत्तोपंत वडरच्या यशाचा भाग आहे. हा सुरुवातपासून लक्ष्मी आता आता इथं आलेला आहे. रवाळी फोडलेली ती फोडून भरून यायला हे पंधरा ते वीस मिनिटात ही वडार समाजची माणसं भरून खडक्रेशनला हा ड्रायव्हर पोचवण्यात करण्यात येईल. तर हे ह्यांचं असंच चालणार आहे दिवसभर, खाली करायचं भरायचं, खाली करायचं भरायचं, खाली करायचं भरायचं. असू द्या, ह्यांची रोजची कामं, ह्यांच्या लपड्यात पडायला आपल्याला काय म्हणून मग चला आम्ही आमच्या वडिलाकडे जातो. व पप्पा पप्पा येऊ मटणाचं शिजवलेलं आहे. पप्पा इकडे बघ, ई <laughs> शिव्या दिल्या मला दोन. आता पप्पांनी दिलं या म्हाताऱ्याला बघा चकना बाबा कसं लागते धनका. आणि मला एक दिला त्याच्यातलं बघा ही पीस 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 मी खातोय आता दणका. वडील म्हणले खेबारला बाळा जा खाऊन बैल निसीटनं तुझ्या हॉटेलवर येडेश्वरी पेशी.